चक्क तुझी मुलगी TV न पाहता जेवण करते, मला विश्वासच बसत नाही. माझ्या मैत्रिणीने मला विचारलं. खरं सांगा बरं, जेवण करताना TV किंवा mobile पाहण्याची सवय मुलांना नेमकी कुठून लागली असेल बरं? मुलं शांत एका जागेवर बसून जेवण करत नाहीत. मग आई काय करते, mobile घेते, एखादं कार्टून लावते आणि मुलाच्या हातात तो mobile देते. मग काय, ते मूल पण पटापटा खायला लागतं. आईला पण आनंद होतो की आपलं काम सोपं झालं. मग आई ह्याच गोष्टी वारंवार करायला चालू करते. मग काय, मुलं तर आपल्यापेक्षा हुशार. mobile हातात दिल्याशिवाय जेवायचंच नाही हे त्यांना कळून चुकतं. किंवा आई बाबा जेवण करताना TV पाहत असतील, एखादा मूवी पाहत असतील, तर मुलाला हे क्लिअर होतं की जेवण करताना हे पाहणं गरजेचंच आहे. आई बाबा पाहतायत तर मग मी का नाही पाहायचं? त्यामुळे मुलांच्या कोणत्याही वाईट सवयी बंद करायच्या असतील तर त्याचं मूळ नेमकं कुठे आहे हे शोधून काढा. आणि मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, अहो ही तुमचीच मुलं आहेत, हे तुमचंच अनुकरण करणार आहेत. त्यामुळे आधी स्वतःला शिस्त लावा.